जय श्री राधाकृष्ण. संगीता's किचनमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ब्रेड रोल्स बनवणार आहे. तर त्यासाठी मी ब्रेड घेतलेले आहे, ब्रेडचे कडा काढून घेतलेले आहेत. गाजर सिम गाजर, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि बॉईल केलेले बटाटे घेतलेले आहेत. हिरवी मिरची घेतलेली आहे. बाउलमध्ये बटाटे घेतलेले आहेत मी आता. त्याच्यामध्ये हिरवी मिरची एक चमच टाकून घेतलेली आहे, गाजर किसून घेतलेला आहे, कोथिंबीरही टाकून घेतलेले आहे आणि मटर मी तेलावर थोडे फ्राय करून घेतलेले आहेत. एक चमच मीठ टाकून घेतलेला आहे. मॅगी मसाला टाकून घेते मी आता याच्यामध्ये. चाट मसालाही वापरू शकता तुम्ही, तरीही छान खूप छान लागतात रे ब्रेड रोल्स. मॅशरमध्ये आपल्याला हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चम्मच लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. हे सगळं मिक्स करून घेते आता व्यवस्थित.
मला शाळेत जायचं नाही ते म्हणून असं राहिलं.
पाहू शकता अशा प्रकारे मी ब ब्रेड रोलसाठी भाजी करून घेतलेली आहे. एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पा जस्ट आपला ब्रेड पाण्यामध्ये जस्ट बुडवून काढायचा आहे आणि प्रेस पाणी प्रेस करून त्याच्यामध्ये अशी भाजी टाकून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी चीज चीज टाकून घेणार आहे. अशा प्रकारे मी चीज कट करून घेतलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे ब्रेड रोल्स आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे आहे. पाहू शकता अशा प्रकारचे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत ब्रेड रोल्स. मुलांच्या बड्डेसाठी किंवा काही फेस्टिवलसाठी तुम्ही अशा प्रकारे ब्रेड रोल्स तयार करू शकता. खूप छान लागतात खायला.
आपले ब्रेड रोल्स तर रेडी झालेले आहेत. तर एका मोठ्या प्लेटमध्ये मी रवा स्प्रेड करून घेतलेला आहे. आता आपले सगळे ब्रेड रोल्स आहेत ते अशा प्रकारे आपल्याला ते रवा लावून घ्यायचा आहे आपल्या ब्रेड रोल्सला सगळ्या. आपल्या सगळ्या ब्रेड रोलला ब्रेड रोल्सला रवा लावून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आपल्या कढईमधलं इकडे तेलही गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये सगळे ब्रेड रोल्स एक एक करून टाकून घेते मी आता. व्यवस्थित ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे ते ब्रेड रोल्स. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. पाहू शकता कलर हळूहळू चेंज होत आहे आपल्या ब्रेड रोल्सचा. छान ब्राऊन कलर आलेला आहे ब्रेड रोल्सला आपल्या, पाहू शकता तुम्ही. उरलेले ब्रेड रोल्स तरी आपण तळून घेऊया व्यवस्थित. आपले ब्रेड रोल्स रेडी झालेले आहे तळून, पाहू शकता छान ब्राऊन कलरही आलेला आहे. यम्मी यम्मी ब्रेड रोल्स खाण्यासाठी रेडी आहेत. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.